नमस्कार मित्रांनो, कसे आहात तुम्ही? मजेत ना? हे बघा, आज वातावरण खूप रोमॅन्टिक झालेलं आहे, खूप धुकं पडलेलं आहे आणि धुकं पडल्यामुळे शिल्पाचा मूड आला. ती म्हणली की चला आज कॉफी प्यायला जाऊ. तर मी तिला इथे एक कॉफी शॉप आहे टीम हॉटन नावाचं, तर त्या टीम हॉटनच्या कॉफी शॉपला मी तिला एक कॉफी पिण्यासाठी नेत आहे. चला तर मग चलत चलत काही गप्पा करूया.
Good morning.
Good morning. मुलांना शाळेत सोडलं आम्ही आणि शाळेत सोडून मग म्हणलं चला जाऊया कॉफी प्यायला, थोडासा फ्री टाईम भेटला. गेल्या काही दिवसामध्ये तुम्ही आमच्या चॅनलला खूप मोठ्या प्रमाणामध्ये प्रतिसाद देत आहात. आमच्या लाईफविषयी, Canada मध्ये काय चालतं काय नाही याच्याविषयी तुम्ही खूप जाणून घेण्याची तुमची इच्छा आहे आणि तुमचे कॉमेंट्स हे खूप मोठ्या प्रमाणामध्ये आम्हाला येत आहेत. आम्ही कधी विचार केला नव्हता की इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये तुम्ही आम्हाला सपोर्ट द्याल म्हणून, त्याबद्दल तुमच्या सर्वांचे मनापासून धन्यवाद. तर मित्रांनो, आमच्या घरापासून एक किलोमीटर अंतरावरती एक कॉफी शॉप आहे टीम हॉटन नावाचं. तर तिथे Canada तले प्रत्येक लोक सकाळी सकाळी कॉफीला वगैरे जातात ब्रेकफास्ट वगैरे करण्यासाठी. तर आम्ही तिकडे चाललो सध्या. तर शिल्पाची फेवरेट कॉफी कोणती आहे?
माझी आहे डबल डबल आणि थोडंसं मिल्क टाकलेलं असते.
बरं बरं, तिची मिल्क अशी कॉफी जी आहे तिची डबल डबल म्हणतात त्याला Canada मध्ये, तर ती अशी चहासारखीच असते. तर ती शिल्पाची फेवरेट कॉफी आहे. मित्रांनो, या चॅनलच्या माध्यमामधून आम्ही तुमच्यापर्यंत Canada मधली जी रिअल सिच्युएशन आहे, ऑन ग्राउंड सिच्युएशन जी आहे, ती आम्ही तुमच्यासोबत शेअर करण्याचा प्रयत्न करत आहोत. कारण आम्ही पाहिलेलं आहे गेल्या काही दिवसामध्ये, काही वर्षामध्ये भारतामधनं खूप मोठ्या प्रमाणात लोक इकडे येतात, लाखो रुपये खर्च करतात आणि नंतर इथे आल्यावरती त्यांना ऑन ग्राउंड सिच्युएशन थोडी वेगळी वाटायला लागते. कारण मोबाईलचं जग आणि रिअल जग याच्यामध्ये खूप फरक आहे मित्रांनो. खूप लोक एक्सायटेड होतात आणि कर्ज काढून, उधाऱ्या घेऊन, लाखो रुपये खर्च करून इकडे येतात आणि इथे आल्याच्या नंतर मग त्यांना ऑन ग्राउंड सिच्युएशन काय आहे ती हँडल होत नाही. अशा प्रकारचं कोणाचं काही नुकसान वगैरे काही होऊ नये म्हणून आम्ही या चॅनलमधून तुम्हाला सत्य परिस्थिती, सत्य माहिती देण्याचा प्रयत्न करत आहोत. जेव्हा आपल्याला एखादी गोष्ट अगोदर समजते मित्रांनो आणि ती जर आपल्याला खरीच माहिती भेटली तर त्यातनं आपला खूप फायदा होऊ शकतो, त्यामधनं आपले लाखो रुपये वाचू शकतात. तर अशा प्रकारे कोणाचं काही नुकसान वगैरे होऊ नये म्हणून या चॅनलच्या माध्यमामधनं मी जनजागृती करण्याचा प्रयत्न करत आहे. Canada विषयी सत्य माहिती दाखवण्याचा मी प्रयत्न करत आहे.
आपण म्हणतो मित्रांनो की एका नाण्याच्या दोन बाजू असतात, ते खरं आहे. कारण सगळ्याच गोष्टी काही वाईट नाही आहेत, काही गोष्टी चांगल्या पण असतात. त्यामुळे आपण त्याच्याविषयी माहिती घेणं, त्याच्याविषयी माहिती ठेवणं आणि त्याला आपण प्रिपेअर राहणं खूप महत्त्वाचं आहे. इथून पुढच्या काळामध्ये किंवा इथून पुढच्या काही महिन्यामध्ये मी तुम्हाला आणखीन काही महत्त्वाचे Videos वगैरे Canada विषयी शेअर करणार आहे. कारण आम्हाला इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये कॉमेंट्स येतात, सजेशन येतात, टॉपिक्स येतात आणि ते सांगतात, दादा आम्हाला याच्याविषयी माहिती द्या, आम्हाला याच्याविषयी सांगा, हे सांगा. तर तुमच्या आलेल्या टॉपिक्सवरती मी नेहमी काम करत असतो आणि काही महत्त्वाचे टॉपिक्स मी लिहून पण ठेवलेले आहेत. तर काही दिवसामध्ये, एक आठवड्या दोन आठवड्यामध्ये आणखीन खूप महत्त्वाची माहिती मी तुम्हाला Canada विषयी देत राहणार आहे. तर चॅनलला जर तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि या अगोदरचे जे काही आम्ही महत्त्वाचे व्हिडिओ टाकलेले आहेत ते Videos पण तुम्ही नक्की पहा. मित्रांनो, आमच्या कुटुंबावरती तुम्ही खूप प्रेम करत आहात, त्याबद्दल तुमच्या सर्वांचे मनापासून आभार.
Thank you.
Thank you. तर आम्ही प्रॉपर केंद्रेवाडीचे आहोत. लातूर जिल्ह्यामध्ये अहमदपूर तालुक्यामध्ये केंद्रेवाडी नावाचं एक छोटंसं गाव आहे, तर त्या गावचे आम्ही प्रॉपर आहोत. मी 2008मध्ये Canada ला आलो होतो. जेव्हा मी आलो तेव्हा मी एकटाच आलो होतो आणि त्याच्यानंतर मी 1.5 वर्षानंतर इंडियाला वापस गेलो. वापस गेल्यानंतर शिल्पाचं आणि माझं मॅरेज झालं. तर असं आमचं अरेंज मॅरेज झालेलं आहे. खूप जणांचे कॉमेंट आले होते की दादा तुमच्या लग्नाविषयी सांगा म्हणून. तर आम्ही अरेंज मॅरेजनी भेटलेलो आहोत आणि शिल्पा ही आमच्या रिलेटिव्हमधलीच आहे, पाहुण्यांमध्येच आहे, त्याच्यामुळे आमची भेट खूप सहज झाली.
2009मध्ये लग्न झालेलं आहे आमचं.
2009मध्ये आमचं लग्न झालं. आता जवळपास एक 16 वर्ष होत आलेली आहेत. 16 वर्ष झाली, पण आता वाटत नाही की खरंच इतका मोठा काळ निघून गेला म्हणून. कारण शिल्पा खूप क्यूट आहे दिसायला, वागायला, सगळ्या गोष्टीमध्ये. आणि आज बघा तिने मला सकाळी सकाळी म्हणली चला वातावरण खूप रोमॅन्टिक झालेलं आहे, काहीतरी बाहेर चला म्हणली. मुलं शाळेला गेलेली आहेत. मी म्हणलं आता हिला कुठं बाहेर नाही एवढ्या सकाळी, चला म्हणलं हिला आता कॉफी वगैरे पाजून आणूया. चला तर मग आमच्यासोबत या, तुम्हाला दाखवते ते स्टोअर कसं आहे, कशा प्रकारे तिथे लोक कॉफी वगैरे पितात, तिथे काय काय भेटतं वगैरे. कॅनेडियन लोकांना काय मित्रांनो, त्यांना घरामध्ये ब्रेकफास्ट करण्याची जास्त सवय नसते. तर ते काय करतात, मॉर्निंगला वर्कला जाताना वगैरे सकाळी सकाळी अशा स्टोअरचा वगैरे वापर करतात. तिथे जातात, तिथेच कॉफी वगैरे प्यायची, तिथेच ब्रेकफास्ट करायचा आणि मग आपल्या जॉबला वगैरे जायचं. तुम्ही पण जर Canada ला येण्याची प्लॅनिंग करत असाल, जर यायची इच्छा वगैरे असेल तर आपल्या चॅनलवरती तुम्हाला खूप महत्त्वपूर्ण माहिती भेटेल. या अगोदरचे Videos तुम्ही पहा, मी खूप महत्त्वाचे काही टॉपिक्स वगैरे तुमच्यासोबत शेअर केलेले आहेत. तर चला मग चालत चालत आम्ही आता जवळ आलेलो आहोत.
एक 2 मिनिटामध्ये आम्ही पोहोचू तिथे. चला मग तिथे गरम गरम कॉफी पिऊया, कारण आज वातावरण थोडं गार झालेलं आहे आणि गार वातावरणामध्ये अशी गरम कॉफी प्यायला चांगलं वाटतं. तर मित्रांनो, आम्ही आता आलेलो आहोत इथे स्टोअरपाशी. हे आहे इथे माझ्या पाठीमागे टीम हॉर्टन. तर या टीम हॉर्टन स्टोअरमध्ये कॉफी, ब्रेकफास्ट, ब्रेड वगैरे असे डोनट्स हे सगळं काही भेटतं. चला तर मग आता आतमध्ये जाऊ स्टोअरमध्ये, कॉफी वगैरे घेऊया. चला. तर हे पहा मित्रांनो, हे अशा प्रकारे इथे असे टीम बिट्स भेटतात. असे गोड गोड असतात, बॉल असतात, ते मुलांना खूप आवडतात. तर हे आम्ही धनुष आणि रियांसाठी घेतलेत. मित्रांनो, आम्ही अशा प्रकारे कॉफी घेतली, थोडासा एक 10 मिनिट ब्रेक घेतला आणि आता आम्ही घरी पुन्हा वापस चाललो आहोत. मित्रांनो, आज मंगळवार आणि आमच्या कॉलनीमध्ये गार्बेज पिकअप डे असतो. तर आपल्या घरातला जो कचरा वगैरे जे काही आहे तो आजच्या दिवशी सिटीवाले येऊन घेऊन जातात. तर हे बघा, इकडे ट्रक आलेली आहे. अशा प्रकारे इकडे कचरा घेऊन जाण्याची सुविधा आहे. मित्रांनो, Canada मध्ये अशा प्रकारचे चर्च हे प्रत्येक ठिकाणी असतात. प्रत्येक कॉलनीमध्ये चर्च असतोच, एक दोन तरी चर्च असतातच इकडे. हा चर्च पण आमच्या घरापासून थोडा जवळच आहे. तर इथे लोक शनिवारी रविवारी असे येऊन इथे जीजसची, येशू ख्रिस्तची प्रार्थना वगैरे करतात. भारतीय मंदिर पण इकडे बनायला चालू आहे सध्या. एक आमच्या घरापासून एक 2 किलोमीटर अंतरावरती आपलं हिंदू मंदिर, श्रीकृष्णाचं मंदिर बनायला चालू आहे. एके दिवशी वेळ भेटला की मी तुम्हाला ते मंदिर पण दाखवतो. जवळपास एक 80% त्याचं काम झालेलं आहे, एक 15-20% काम राहिलेलं आहे. मला वाटतं येत्या मे किंवा जूनमध्ये त्याची ओपनिंग होईल. तर खूप छान मंदिराचं काम चालू आहे. ते मंदिर पण तुम्हाला वेळ भेटला की मी दाखवतो. तर हे आहे चर्च. म्हटलं चलता चलता हे पण तुम्हाला दाखवा. Canada चर्च असतात असे कॉलनीमध्ये, प्रत्येक ठिकाणी एखादा चर्च असतोच.
चला तर मित्रांनो, मग आम्ही आलोत आता घरी. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. कॉफी पिली, थोडेसे टिमबिट्स वगैरे आणले मुलांना आम्ही. आणि आता सकाळचे 11 वाजत आलेले आहेत. आतमध्ये जाऊन थोडंसं काम वगैरे आहे आम्हाला, मला ऑफिसचं काम वगैरे असतं. चला मग काळजी घ्या, मजेत राहा आणि तुमचं प्रेम असंच राहू द्या आमच्यावरती. एकमेकांची काळजी घ्या, तुमच्या कुटुंबाची काळजी घ्या. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.
व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
हां, लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा, कारण शिल्पाला कसे छान छान कपडे वगैरे घातले ते दाखवायचे असतात, त्याच्यामुळे तुम्ही शेअर वगैरे करा.
<laughs>
<laughs> ओके, चला.